मध्य प्रदेशाच्या धार जिल्ह्यातील एका गावात एका पाच वर्षाच्या निरागस मुलाची आईच्या डोळ्यासमोरच हत्या करण्यात आली. एका चोवीस वर्षाच्या माथेफिरूने धारदार शस्त्राने वार करून एका लहान मुलाची त्याच्या आईच्या डोळ्यासमोरच हत्या केली. ज्यावेळी हे लेकरू घराच्या अंगणात खेळत होता त्याचवेळी हा नराधम तेथे आला आणि समोर बसलेल्या आईच्या समोरच त्याने बाळाचे शिर धडावेगळे केले. काही क्षणातच आई हतबल झाली. या घटनेनंतर स्थानिक लोकांनी त्या माथेफिरूला बेदम मारहाण केली, ज्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि लोकांकडून आरोपी महेश याला सोडून रुग्णालयात घेऊन जात होते, मात्र रस्त्यावरच त्याचा मृत्यू झाला. महेश हा जोबट येथील भागदी गावातील रहिवासी होता. महेश हा तीन दिवसापासून आपल्या गावाबाहेर आला होता. त्याचे नातेवाईक देखील त्याचा शोध घेत होते. घटनेनंतर महेशच्या नातेवाईकांना बोलवण्यात आले आणि त्यांच्याकडून चौकशी केली असता चौकशीत समजले की काही दिवसापासून त्याची मानसिक अवस्था ठीक नव्हती. तो तीन दिवसापासून घराबाहेर होता. ही हत्या कुठलेही कारण नसताना केली. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहे.